संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. Lok dakhal newsची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news.
नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर. आज आपण सत्याची मुस्कटदाबी करण्यात आता राजकारण्यांच्याही पुढे प्रशासकीय अधिकाऱ्यांचे एक पाऊल कशा पद्धतीने ते आपण पाहणार आहोत. आता ज्या बंद शाळा आपण पाहत आहात ह्या मुरबाड तालुक्यातील अतिदुर्गम सिंगापूर परिसरातील आदिवासी बहुल भागातील आहेत. या शाळा जिल्हा परिषद केंद्र शाळा पळू अंतर्गत येतात. या शाळा 26 ऑगस्ट 2023 रोजी सार्वजनिक राखीव सुट्टी नसताना बंद होत्या. त्याबाबत गटशिक्षण अधिकारी मुरबाड पंचायत समिती यांच्याकडे याबाबत तक्रार केली होती. जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यासह जिल्हा परिषद मुख्याधिकाऱ्यांकडे देखील तक्रार केली आहे. मात्र ह्या तक्रारीबाबत आम्ही विविध प्रकारचे पुरावे देऊन देखील गटशिक्षण अधिकारी सत्याची मुस्कटदाबी करून बेजबाबदार शिक्षकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. शाळा बंद असल्याबाबत आपण बघूया आमच्याकडील काही पुरावे. आता बघा, ह्या पोषण आहार वाटणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांची प्रतिक्रिया ऐकूया. तुमचं नाव सांगा.
हेमलता एकनाथ वाळके.
काय करता आपण?
मी स्वयंपाक करते.
आज शाळा बंद आहे, तुम्हाला काय सांगितलं होतं? जवळ ये जरा.
नाही, मी आली, शाळा वगैरे झाडून सगळं साफसफाई केली आणि वाट बघत होती मुलांची, पण मुलं नाही आली म्हणून मी इथं विद्यार्थिनी तिला विचारलं तर म्हणजे आज सुट्टी आहे पाठशाळा.
सरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं?
नाही, मला फोन केला असेल त्यांनी, पण माझा फोन स्विच ऑफ होता कारण पाऊस होता, लाईट नव्हती रात्री, त्याच्यामुळे बंद होता.
मग तुम्हाला सांगितलं नाही सुट्टी आहे वगैरे काय बोलले नाही?
नाही, आदल्या दिवशी तसं मला त्या फोन करतात रात्री, पण फोन केला असेल पण बंद होता माझा फोन, त्याच्यामुळे मला माहिती नव्हतं म्हणून मी येऊन विचार.
इथे नेटवर्कचा
इथल्या मुख्याध्यापकाचं नाव काय?
हा, इसामे मॅडम.
इसामी.
काय नाव? इसामे मॅडम.
हा, दुसरे त्यांचे नाव एक
दुसरे शिक्षक
बांद्रे टीचर.
बांद्रे मॅडम आहेत आणि एक कवडे सर.
कवडे सर.
त्याचप्रमाणे आपण घटनास्थळी केलेला पंचनामा आणि त्या पंचनाम्यावर समक्ष हजर राहून ज्या ग्रामस्थांनी केलेल्या सह्या आहेत त्या ग्रामस्थांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवतो. रवींद्र वाळकोली, राहुल झापडे, बेबी अशोक मारुती पोटे, संध्या सागर वालकोली, पांडुरंग शंकर वाघ, सिंगापूर 2 नंबर, खंडू पांडुरंग वाघ, गीता देवीदास सोंगाळ, सोनम अशोक वाघ, रमेश भिका वाघ, गीता देवीदास सोंगाळ, सोनम अशोक वाघ, रमेश भिका वाघ, उषा तानाजी उघडा ग्रामस्थ, भारती चिंतामण ठोंबरे स्वयंपाकीन व पालक, पूनम उल्हास उघडा, धनाजी दत्तू सोंगाळ ह्या ग्रामस्थांनी घटनास्थळी उपस्थित राहून समक्ष शाळा बंद असल्याचे पाहून ह्या पंचनाम्यावर सह्या केल्या आहेत. तर केंद्रप्रमुख यांना शाळा बंद असल्याबाबत आम्ही केलेला फोन आणि त्या फोनची रेकॉर्डिंग ऐकूया.
आपला सर चंद्रकांत धनगर बोलतोय.
हा.
चंद्रकांत धनगर बोलतोय.
हा, नमस्कार, बोला.
नमस्कार. तुमच्या शाळांना सुट्टी आहेत का?
नाही, आज शिक्षण परिषद आहे.
कुठे?
पळूला आहे.
त्यामुळं सुट्टी दिली का शाळांना?
नाही, शाळा त्यांना करून यायला सांगितली.
शाळा करून यायला सांगितलं. मग इथं शाळेला आलेच नाही. तुमच्या सिंगापूर 1 मध्ये आहे मी.
हा हा हा
हा, शाळा बंद आहे.
अरे बाबा, त्यांनी सूचना पाळली नाही याचा अर्थ.
नाही, सूचना म्हणजे आम्हाला या गोष्टीचा बऱ्याच दिवसापासून तुम्हाला मी भेटणार होतो, पण मी आलो ती पुस्तकं देऊन मी पळूला निघून आलो होतो, त्यामुळे तुम्हाला मला भेटत होतं किती पळूचे, पण झालं असं का त्या दिवशी तुम्ही तिथं नव्हते.
हा, माझे आपली भेट नाही झाली.
त्या तुमच्या दोन शिक्षकांना मी भारतीय संविधानाच्या प्रती दिली आणि निघून आलो.
हा हा हो हो, बरोबर.
पण आता इथे मी आलो सिंगापूर 1, 2 आणि 3 झालं होतं माझं. सिंगापूर 1ला मी आज आलो तर इथं शाळा बंद आहे डायरेक्ट, आणि सातवीपर्यंत शाळा आहे ती बंद कशी काय?
हा हा. हो हो, सातवीपर्यंत.
मग आता काय करता येईल? मी तसं सरपंच, पोलीस पाटील आणि सदस्य वगैरे यांना बोलवलं तिथे, तर तुमचा जो शालेय समितीचा जो अध्यक्ष त्यालाही बोलवतो, पंचनामा करून घेतो.
हा हा.
मग तुम्ही येत असाल तर बघा.
नाही, मी इकडे आता पळूला आहे. सर्व सूचना दिलेली आहे आपण.
तुम्ही पळूला मी आता पळूवरून आलो, येतो मी पळूला, तिकडे तिकडे येणार आहे आम्ही.
हॅलो.
पळूवरच आलो आता मी. यायचे मला पळूला त्यांच्या पावत्या पण पैसे पण घ्यायचे ना आमच्या पुस्तकाने यायचे.
हो.
तुम्ही पळूला आहेत का? तुम्ही येऊ शकताय ना इथं?
हा, नाही, आमचं 10ला कार्यक्रम सुरू होईल ना.
हा हा, म्हणजे तुमचा कार्यक्रम आहे तिथे, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, येतो आम्ही त्या कार्यक्रमाला पण येतो.
हो हो, आज ते 5 वाजेपर्यंत कार्यक्रम आहे.
चालेल, ठीक आहे, येतो त्या कार्यक्रमाला पण येतो. तुमचा तेवढा तरी चांगला काही कार्यक्रम इथे बघायला मिळेल ना मला.
हो, या.
ठीक आहे.
हो हो.
आता या शाळेचं शिक्षकांचं काय, शिक्षक आता तिथं पण नसतील अजून ना आले?
नाही, तिथे आता 10ला, 10:30ला सुरू होते ना.
10:30 सुरू होते. चालेल, ठीक आहे, मी इथं पंचनामा करून घेतो.
Lok Dakhal न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे.
ओके, ठीक आहे.
इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.